साप आणि मुंगूस यांच्यातील वैराची आणि लढाईची कथा खूप प्रसिद्ध आहे. असंच काहीसं चौल रेवदंडा बायपासवरील दिनांक 23 ऑक्टोबर गुरुवार रोजी म्हणजे भाऊबीजेच्या दिवशी साप आणि मुंगूस यांच्यातील भयानक थरार पाहण्यासाठी वाहन चालकांनी अक्षरशः गाड्या थांबवल्या आणि आपल्या मोबाईलमध्ये हे दृश्य कैद करण्याचा प्रयत्न केला. मुंगूस दिसणे हे शुभ मानले जाते, कारण ते धनलाभ आणि नशीब उजळण्याचे संकेत देते. हिंदू धर्मात मुंगूस हे संपत्तीचा खजिना असलेल्या भगवान कुबेराचे वाहन मानले जाते. त्यामुळे मुंगूस दिसणे हे आर्थिक भरभराट आणि चांगली वेळ येण्याचे लक्षण मानले जाते. शुभ संकेत काय सांगतात? मुंगूस दिसणे हे एक शुभ संकेत मानले जाते. आर्थिकदृष्ट्या हे धनलाभ आणि आर्थिक भरभराट होण्याचे लक्षण आहे. भगवान कुबेरांशी याचा काय संबंध होता? हिंदू धर्मात मुंगूस हे कुबेराचे वाहन मानले जाते. संरक्षणाचे प्रतीक. सापांशी लढण्याच्या क्षमतेमुळे त्याला संरक्षण आणि कौशल्याचे प्रतीकसुद्धा मानले जाते. हिंदू धर्मात वेगवेगळ्या रीती आणि परंपरा पाळल्या जातात. त्याचप्रमाणे हिंदू धर्मग्रंथात प्राण्यांचं देखील महत्त्व आहे. यामध्ये काही प्राणी दिसणं शुभ मानतात तर काही प्राणी दिसणं अशुभ मानतात. खरं तर हिंदू धर्मात मुंगूस या प्राण्याला फार महत्त्वाचं स्थान आहे. हिंदू धर्मात मुंगूस हा फार शुभ प्राणी मानला जातो. मुंगूस दिसणं हे अत्यंत शुभ आहे असं आपण अनेकदा इतरांच्या तोंडी ऐकलेलं असतं. ज्योतिषशास्त्रानुसार मुंगुसाला सूर्याचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. मुंगूस व्यक्तीच्या जीवनामध्ये सूर्यासारखा तेजस्वी प्रकाश आणतो. तसेच सकाळच्या वेळेस जर एखाद्या व्यक्तीला मुंगूस दिसला तर त्याच व्यक्तीचा दिवस चांगला जातोच, पण त्याचबरोबर त्या व्यक्तीला धनलाभही होतो. मुंगूस दिसणं म्हणजे साक्षात भगवान श्री विष्णूंचं दर्शन करण्यासारखं आहे. तसेच अनेकदा मुंगुसाचा संबंध आपल्या आर्थिक आणि भौतिक परिस्थितीशी जोडण्यात येतो. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात जर मुंगूस दिसत असेल तर पुढच्या 7 दिवसात तुम्हाला पैशांशी संबंधित एखादी शुभवार्ता ऐकायला मिळू शकते. तसेच तुम्ही रस्त्याने जात असताना मुंगुसाने तुमचा रस्ता ओलांडला तर तुमची सर्व कामे सुरळीत होतील असा सूचक इशाराही यामागे दिला जातो. सापाची धोकादायक सवय काय असते? साप अनेकदा मुंगुसाची लहान आणि निष्पाप पिल्ले खातात. मादी मुंगुसांचा राग. जेव्हा मादी मुंगूस आपल्या पिल्लांना मारलेले पाहते तेव्हा तिला सापाचा प्रचंड राग येतो आणि ती सापाचा बदला घेण्यासाठी त्याच्यावर हल्ला करते. अहंकाराचे प्रतीक. कधीकधी या दोन्ही प्राण्यांमधील संघर्ष केवळ अन्न किंवा शिकारीसाठी नसून तो त्यांच्यातील नैसर्गिक वैर आणि अहंकाराचे प्रतीक म्हणून सुद्धा पाहिले जाते. आता आपण लढाईतील मुंगसाची ताकद पाहूया. वेगाची देणगी. मुंगूस अत्यंत वेगाने हालचाल करते आणि सापाच्या हल्ल्यातून स्वतःला वाचवू शकते. चपळाई. मुंगूस सापाच्या हल्ल्यातून बाहेर पडण्यासाठी आणि योग्य वेळी हल्ला करण्यासाठी अत्यंत चपळ असते. मुंगूस जिंकते. मुंगुसाच्या या कौशल्यामुळे आणि आक्रमकतेमुळे अनेक लढाईंमध्ये मुंगूस सापाला हरवतो. आता ह्याच्यामधून साप स्वतःला बचावण्याचा प्रयत्न कसा करतो? साप शक्यतो लपून राहण्याचा प्रयत्न करतात आणि मुंगुसापासून दूर राहतात.
जेव्हा साप स्वतःला धोक्यात आलेले पाहतो, तेव्हा तो आपल्या विषारी दाताने मुंगुसाला चावण्याचा प्रयत्न करतो. सापाच्या विषाचा मुंगुसावर परिणाम होऊ शकतो आणि त्यामुळे मुंगूस जखमी होऊ शकतो. ह्यातून आपण निष्कर्ष काय पाहतो? साप आणि मुंगूस यांच्यातील ही लढाई नैसर्गिक निवडीचा भाग आहे. यात मुंगूस आपल्या पिल्लांचे रक्षण करण्यासाठी आणि सापाचा बदला घेण्यासाठी लढते, तर साप स्वतःच्या बचावासाठी आपल्या विषारी दातांचा वापर करतो. ही लढाई अनेकदा मुंगुसाच्या विजयात होते, परंतु कधीकधी सापाचा डंख मुंगुसालाही जखमी करू शकतो. हा व्हिडिओ काही मी स्वतः शूट केलेला नाही, परंतु हा व्हिडिओ संपूर्ण हा चौल रेवदंडा आणि न्यूजमध्ये व्हायरल होताना दिसतोय. त्यामुळे मी हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते आणि माहिती देण्याचा प्रयत्न करते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.